छायाचित्रकार नितीन पाटील उत्कृष्ट फोटोग्राफी पुरस्काराने सन्मानित. नंदुरबार येथील छायाचित्रकार नितीन पाटील यांना फोटोग्राफी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन विविध मान्यवरांच्या हस्ते साक्री तालुक्यातील झिरनीपाडा माय महोत्सवामध्ये सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक दशरथ खोसे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी आयोजक प्रवीण पवार, विजय पाटील यांच्यासह साहित्यिक, कवी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.